मुकुट पहा काट्यांचा शिरी, थुंकले तया तोंडावरी. मुकुट पहा काट्यांचा शिरी, थुंकले तया तोंडावरी, तोंडावरी. ज्याने असे केले तो मीच जाण, तो मीच जाण, ज्याने असे केले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील 53व्या अध्यायातील 9व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, त्याची कबर दुर्जनांच्या कबरांमध्ये नेमिली होती आणि तो मेल्यावर धनवंताची कबर त्यास प्राप्त झाली. तथापि त्याने काही अधर्म केला नव्हता, त्याच्या मुखात काहीही कपट नव्हते. ज्याची गणना दुर्जनांमध्ये करण्यात आली त्या प्रभू येशू ख्रिस्ताला धार्मिकाची कबर प्राप्त झाली. हे सांगताना यशया आवर्जून सांगतो, त्याने काही अधर्म केला नव्हता, त्याच्या मुखात काहीही कपट नव्हते. येथे त्याचे निर्दोषत्व अधोरेखित करण्यात आले आहे, कारण ख्रिस्ताचे दुःख सहन व मरण त्याने काही पाप किंवा अपराध केल्यामुळे नव्हते. पेत्र सांगतो, पाप केल्याबद्दल मिळालेले ठोसे तुम्ही निमूटपणे सहन केल्यास त्यात काय मोठेपणा? म्हणजे जर प्रभू येशूने पाप केले असते तर त्याचे दुःख सहन व मरण सहन करण्यात काही विशेष मानले गेले नसते. पण चांगले केल्याबद्दल दुःख भोगणे व ते निमूटपणे सहन करणे हे देवाच्या दृष्टीने उचित आहे, कारण ख्रिस्तानेही तुम्हासाठी अर्थात आम्हा सर्वांसाठी दुःख भोगिले. त्याने पाप केले नाही आणि त्याच्या मुखात कपट आढळले नाही. त्याची निंदा होत असता त्याने उलट निंदा केली नाही. दुःख भोगीत असता त्याने धमकाविले नाही, तर यथार्थ न्याय करणाऱ्याकडे स्वतःला सोपवून दिले. आज आम्ही त्याच्या मरणाची चर्चा करीत आहोत, कारण त्याला पाप ठाऊक नव्हते. त्याला पाप स्पर्श करू शकले नाही. त्याने कृतीनेच काय, परंतु कल्पना, विचार किंवा मनानेही पाप केले नाही. त्याने जे काही केले ते केवळ मानवहिताचे व पित्याच्या गौरवाचे काम केले. तरीही त्याने वधस्तंभावरील मरण स्वीकारले. म्हणूनच ते देवाच्या दृष्टीने उचित होते. त्याने तर यथार्थ न्याय करणाऱ्याकडे स्वतःला सोपवून दिले व त्याचाच परिणाम म्हणून त्याला धार्मिकाची प्रेतक्रिया मिळाली व तिसऱ्या दिवशी त्याला मरणातून पराक्रमाने उठविण्यात आले. मृत्युंजयी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून आपणही पापक्षमा व मरणापासून सुटका मिळवू शकता. तसेच करण्यास परमेश्वर आपल्याला कृपा पुरवो. धन्यवाद.